नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की माया म्हणजे काय आणि राजाने विचारलं की ही माया कशी तरून जावी, मायामोहात सापडू नये म्हणून काय उपाय करावा, ते आता आपण ऐकूया. प्रबुद्ध सांगू लागतात, दुःख नाहीसे व्हावे आणि सुख मिळावे म्हणून जीव प्रयत्न करतो, पण त्याच्या वाट्याला मात्र दुःखच येते. कारण तो प्रपंच, मुले, पैसा यात सुख शोधण्याचा प्रयत्न करतो. जे मुळातच शाश्वत नाही त्याच्यापासून कधीच सुख प्राप्त होत नाही. या संसारातील सुखे जशी क्षणिक तसेच स्वर्गसुखही क्षणिकच असते. कारण पुण्यकर्म संपले की पुन्हा जन्म घ्यावा लागतो. म्हणजे प्रापंचिक सुख असो किंवा स्वर्गसुख शाश्वत नाहीच. म्हणून आपले परमकल्याण व्हावे असे वाटत असेल तर गुरूंना शरण गेले पाहिजे. तस्मात् गुरुं प्रपद्येत जिज्ञासु श्रेय उत्तमम शाब्दे परेच निष्णात ब्रह्मण्युपशमश्रयम. ते गुरु शब्दज्ञानी, ब्रह्मानुभवी आणि शांतचित्त असले पाहिजेत. गुरूंकडून भागवत धर्माचे शिक्षण घ्यावे, त्यांची सेवा करून नित्य गुरूंच्या सान्निध्यात राहावे. भगवंताला शरण जाण्यासाठी काय केले पाहिजे याचे मार्गदर्शन गुरूंकडे घ्यावे आणि गुरूंनी सांगितलेल्या मार्गाने गेले तर भगवंत आपल्याला या मायेतून तारून नेतो. गीतेत भगवंत स्वतःच सांगतात, मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. म्हणूनच नित्य गुरूंच्या सान्निध्यात राहावे. भागवत धर्म कोणता याचे विवेचन ते पुढे करतात. ते म्हणतात, माणसाने सर्वप्रथम प्रापंचिक गोष्टीची आसक्ती सोडली पाहिजे. भागवत धर्माचे आचरण करणाऱ्या माणसाने सज्जनांच्या सहवासात राहावे. प्राणीमात्रांच्या बाबत मनात दयाभाव असावा, अंगी विनयशीलता असावी. तपश्चर्या, पावित्र्य, सहनशीलता, अध्ययन, सरळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा इत्यादी गुण अंगी असावेत. सुखदुःख, यश अपयश यावेळी मनाचा तोल न ढळणे, भगवंतावर श्रद्धा असणे, शास्त्राची निंदा न करणे, सत्य भाषण करणे, मनाचा आणि इंद्रियाचा निग्रह करणे इत्यादी गुण अंगी असावेत. थोडक्यात गीतेच्या सोळाव्या अध्यायाच्या सुरुवातीला सांगितलेले गुण अभयम, सत्वसंशुद्धी इत्यादी अंगी असावेत. नित्य भगवंताच्या लीलांचे श्रवण करावे, त्याचेच गुण गावेत, त्याचेच ध्यान करावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे इष्टम दत्तम तपोजप्तम वृत्तम यच्चात्मनप्रियम दारान सुतान गृहान प्राणान यत् परस्मै निवेदनम.
यज्ञ, दान, तप, जप, सदाचार पालन, स्त्री, पुत्र, घर, प्राण इत्यादी जे काही आपल्याला प्रिय असेल ते सर्व भगवंताच्या चरणी अर्पण करावे. गीतेत देखील भगवंतांनी हेच सांगितले, यत करोषि यद अश्नासी यद जुहोसी ददासी यत यत तपस्यसी कौंतेय तत् कुरुष्व मदर्पणम. अशा रीतीने आचरण केले तर आध्यात्मिक शांतीचा अनुभव येतो आणि मनात भगवंताविषयी अत्यंतिक भक्ती निर्माण होते. तो भगवंत चिंतनातच मग्न होतो. एकदा मनाची ही स्थिती प्राप्त झाली की ही माया सहजपणे तरून जाता येते असे प्रबुद्ध सांगतात. यानंतर राजा विचारतो, नारायणाभिधानस्य ब्रह्मण परमात्मनः निष्ठामर्हथ नो वक्तुम यूयम हि ब्रह्मवित्तमः. राजा म्हणतो, आपण परमात्म्याचे स्वरूप जाणता. ज्या परब्रह्म परमात्म्याचे नारायण असे वर्णन केले जाते त्याचे स्वरूप जाणून घेण्याची इच्छा आहे. त्यावर पिप्पलायन सांगू लागतात, हे राजा, जो या सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय करतो, या सर्वांचे कारण असून सुद्धा तो स्वतः मात्र कारणरहित आहे. तो स्वप्न, जागृती, सुषुप्ती आणि समाधी या चारही अवस्थांमध्ये साक्षी रूपाने असतो. त्याच्यामुळेच आपले शरीर, प्राण, इंद्रिये, अंतःकरण हे सर्व हालचाल करतात. तो परमात्मा, त्यालाच नारायण असे म्हणतात. आपल्या कोणत्याही ज्ञानेंद्रियाने त्याला जाणून घेता येत नाही. ज्याचे वर्णन करताना वेदसुद्धा थकले त्याच्यावर कशाचाही परिणाम होत नाही. सृष्टी नव्हती तेव्हाही ते एकच तत्व होते. तो सर्वत्र व्याप्त आहे, आनंदमय आहे. आपले डोळे निर्दोष असतील तर आपला सूर्य स्वच्छ दिसतो. त्याप्रमाणे तो केवळ त्याच्या भक्तांनाच दिसतो, कारण अशा भक्ताची भक्ती तीव्र असते. त्याला भगवंताच्या चरणकमलांची प्राप्ती करण्याचीच इच्छा असते. आणि अशी भक्ती जेव्हा गुणकर्माने निर्माण झालेले चित्तातील दोष जाळून टाकते तेव्हा भक्तालाच त्याची अनुभूती येऊ लागते, तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जनांना नाही. जर भगवंताला जाणून घेण्याची इच्छा असेल, त्याची अनुभूती यावी असे वाटत असेल तर माणसाने सर्वप्रथम निर्मल भक्ती करणे शिकले पाहिजे. आणि जेव्हा ही भक्ती परमोच्च बिंदूला पोचते तेव्हा भक्ताच्या चित्ताची शुद्धी होऊ लागते. आणि ही सहज घडणारी प्रक्रिया नाही. त्यासाठी मन प्रयत्नपूर्वक भगवंताच्या चरणी लावावे लागते. हे सर्व ऐकून घेतल्यावर राजाला आता कर्मयोगासंबंधी जाणून घेण्याची इच्छा झाली, म्हणून राजा विचारतो, कर्मयोगम वदतन्न पुरुषो येन संस्कृतः विधुहेयाश कर्माणि नैष्कर्म्यम विन्दते परम. राजा म्हणतो, आता मला कर्मयोगाचा उपदेश करावा, ज्यामुळे मनुष्याचे अंतःकरण शुद्ध होते आणि तो निष्काम कर्मयोगी होतो. पूर्वी मी सनकादिक ऋषींना हा प्रश्न विचारला होता, पण त्यांनी त्यावेळी मला त्याचे उत्तर दिले नाही. यावेळेला आविर्होत्र सांगू लागतात, कर्म, अकर्म आणि विकर्म ही तिन्ही कर्मे केवळ वेदाद्वारे जाणली जातात. वेद हे अपौरुषेय आहेत. मोठमोठ्या विद्वानांनाही त्याचे तात्पर्य कळत नाही. म्हणूनच त्यावेळी तू लहान असल्याने हे जाणून घेण्याची पात्रता तुझ्या अंगी आली नाही, म्हणून सनकादिक ऋषींनी तुला त्यावेळी ते सांगितले नाही. या वेदांचा वरवरचा अर्थ वेगळा आणि गूढ अर्थ वेगळाच असतो. तो गूढ अर्थ जाणून घेण्याची पात्रता सर्वांच्या अंगी नसते. कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठी सुद्धा कर्म करणेच आवश्यक आहे. कारण सुरुवातीला माणूस अज्ञानी असतो, पण त्याला कर्म करण्याला प्रवृत्त करायचे असेल तर प्रथम कर्मामुळे स्वर्गप्राप्ती होते असे सांगितले जाते. अज्ञानी माणसाची इंद्रिये त्याच्या स्वाधीन नसतात. त्याने वेदात सांगितलेल्या कर्माचा त्याग केला तर त्याच्याकडून विहित कर्मे घडत नाहीत, म्हणजे नेमून दिलेले कर्म तो करीत नाही. त्यामुळे त्याच्याकडून अधर्माचरण घडते आणि तो जन्ममृत्यूच्या चक्रातच फिरत राहतो. म्हणूनच माणसाने कर्म करण्यात प्रवृत्त व्हावे, त्याला कर्माची आवड निर्माण व्हावी. म्हणून सुरुवातीला वेदांमध्ये स्वर्ग आदी प्राप्तीचे वर्णन येते, पण हे कर्म माणसाला बंधनात अडकवते. माणसाने आपले विहित कर्म त्याच्या फळाची आशा न धरता केले आणि ते कर्म भगवंताला समर्पित केले तर मात्र त्याला भगवंताविषयीचे योग्य ज्ञान प्राप्त होते आणि त्या कर्माच्या बंधनात तो अडकत नाही. निष्काम कर्मयोग साधला पाहिजे. निष्काम कर्म म्हणजे कर्माचा त्याग नाही, तर त्या कर्मफलाचा त्याग होय. गीतासुद्धा आपल्याला हेच शिकवते. इथे कर्म म्हणजे व्यावहारिक कर्म नव्हे, तर आपल्या वर्णाश्रमाला उचित असे नित्य नैमित्तिक कर्म होय. ते केल्यानेच आपण भगवंताविषयीचे ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी प्राप्त पात्र होतो. त्यासाठी वैदिक आणि तांत्रिक पद्धतीने भगवंताची उपासना करावी. आपली इष्टदेवता असेल तिच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवावी आणि शुद्ध अंतःकरणाने तिची षोडशोपचारे पूजा करावी. पूजा करताना शुचिर्भूत होऊन सर्व सामग्री गोळा करावी आणि पूजा करावी. नमस्कार करून प्रार्थना करावी. त्यावेळी मनात शक्यतो कुठलेही इतर विचार येऊ नयेत. दृष्टीसमोर आणि अंतःकरणात भगवंताचीच मूर्ती असावी. बाहेर पूजा केलेली सगुण मूर्ती आपल्या अंतःकरणात स्थिर करावी. अशा प्रकारे जो मनुष्य पूजा करतो तो मुक्त होतो. शेवटी ते सांगतात की जो मनुष्य अशा प्रकारे अग्नी, सूर्य, जल, अतिथी आणि आपल्या हृदयात असणाऱ्या श्रीहरीची पूजा करतो तो मुक्त होतो. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती ही की केवळ धातूच्याच मूर्तीची पूजा करणे अपेक्षित नाही, तर पंचमहाभूतांमध्ये सुद्धा भगवंत आहे असे समजून त्याची पूजा करावी. अग्नी, सूर्य, जल यांची पूजा करावी. ही पूजा करताना केवळ हळद कुंकू वाहणे हे अपेक्षित नाही, तर त्याचे योग्य प्रकारे रक्षण करणे, जतन करणे होय. अतिथीला पण भगवंताचे रूप समजून त्याचे आदरातिथ्य करावे असेही आपली संस्कृती सांगते. निसर्गाचे रक्षण तर कराच, पण संपूर्ण जीवसृष्टीचे जतन करा असाच उपदेश सामान्य जनांना केला आहे असे म्हणावयास हरकत नाही. यावर पुढे राजा काय विचारतो त्यासंबंधीचे विचार विवेचन आपण उद्याच्या भागात बघू. श्रीकृष्णार्पणमस्तू.